नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
वसई विरार शहर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थान वसई पश्चिम येथे ईडीची बेधडक कारवाई करण्यात आली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांनी एक दिवस अगोदरच आपला पदभार सोडला होता आणि दुसऱ्या दिवशीच त्यांच्या घरी ईडीने छापेमारी केली आहे. वसई विरारमधील एकूण बारा ठिकाणी ईडीने छापेमारी केली असून नालासोपाऱ्यात एकूण एक्केचाळीस अवैध इमारतीच्या झालेल्या घोटाळा प्रकरणी ही छापेमारी केल्याचं सूत्रांकडून समजतंय. नाशिक या त्यांच्या मूळ रहिवासासह आज पुण्यात आणि वसईत देखील पहाटेच ईडीची छापेमारी झाली आहे. वसई येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.